शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी.
विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव धनराज, सौभाग्यवती कल्पना व श्री बाळासाहेब यशवंत आरोटे, राहणार चितळवेढे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर यांचे द्वितीय चिरंजीव तसंच चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी अंकिता, सौभाग्यवती संगीता व श्री अशोकराव विश्वनाथ बाजारे, राहणार लोणी बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा बुधवार दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून चौतीस मिनिटे या गोरज मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. साखरपुडा व हळद मंगळवार दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता विवाहस्थळी. विवाहस्थळ मालपाणी हेल्थ क्लब, कासरवाडी, संगमनेर. निमंत्रक बाळासाहेब यशवंत आरोटे, सत्यजित बाळासाहेब आरोटे, प्राध्यापक डॉक्टर विशाल भाऊसाहेब पावसे, राहुल लक्ष्मण हसे तसेच चिरंजीव रुदुल, कुमारी ऋत्वी, चिरंजीव हृदयन आणि समस्त आरोटे परिवार.
प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला. जन्माचे बंध हे, प्रीतीचे गंध हे, तू एका गजऱ्याने केसात माळले. सुख कळले कळले, सुख कळले कळले, कळले ना कसे असे सुर जुळले.